एक आणखी गोष्ट कळाली की बत्तीस कोटी रुपये त्या पनवेल महानगरपालिकेला अशा सर्व प्रोजेक्टसाठी जी जागा पाहिजे, लोकांना घर बांधण्यासाठी जागा पाहिजे, बत्तीस कोटी महानगरपालिकेने दिल्याच्या नंतर देखील अजून सिडकोने यांच्याकडे जागा वर्ग करलेली नाहीये. ही वर्ग न झाल्यामुळे असे सर्व प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. ताबडतोब आदरणीय सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे या विषय ताबडतोब भेटून लवकरात लवकर ती जागा कशी मिळेल आणि आमचे पुढील प्रश्न कसे सुटतील त्या अनुषंगाने आता आम्ही वाटचाल करणार आहोत.
चलो आझाद मैदान मुंबई असा नारा देत पनवेल आसुडगाव येथील झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीच्या आझाद मैदान येथे आंदोलकांपैकी एक मोठं आंदोलन सुरू आहे. राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटना या संघटनेच्या माध्यमातून होत असलेल्या आंदोलनाला जे पनवेल निवासी आहेत त्यांचं आंदोलन यशस्वी झाले. पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त हे आंदोलन सोडवण्यासाठी आले. जे आमरण उपोषणाला बसले होते त्या आंदोलकांना जलप्राशन करून हे आंदोलन संपवण्यात आलेलं आहे. त्या पालिका उपायुक्तांशी आपण थेट संवाद साधतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आंदोलनाचा आसुडगाव पनवेल झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीचं आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये आज आपण सहभागी होऊन ज्या मान्यवरांनी याच्यामध्ये मध्यस्थी केली त्यात नितीन भाऊ आहेत, अन्य नेते आहेत. तर ही मागणी मान्य करण्यासाठी ज्या अडचणी आलेल्या त्या दूर करून आज तुम्ही त्यांना पत्र लिहिलं, हे कसं शक्य झालं?
माननीय मंत्री महोदयांच्या सूचनेनुसार पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त श्री माधुरीताई मिसाळ मॅडम, नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, सर्व लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त साहेब यांच्या बरोबर काल आंदोलकांचं जे शिष्टमंडळ आहे, श्री मोरे साहेब, कोलते मॅडम, मोहिते साहेब, त्यांचे सर्व सहकारी टीम यांच्याबरोबर काल महापालिकेमध्ये बैठक झाली. त्या अनुषंगानं आसुडगावचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगानं पालिका सकारात्मक असून या बाबतीमध्ये सत्तावीसशे घरांचे जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाकरता जी जागा आम्ही मागितलेली आहे त्याकरता पालिकेने जी रक्कम सुद्धा सिडकोकडे दिलेली आहे त्या अनुषंगानं तो भूखंड मिळताच त्या अनुषंगानं सकारात्मक असून पालिका या बाबतीमध्ये काल निर्णय झाला आणि त्याचीच लेखी माहिती घेऊन मी आज या ठिकाणी आंदोलकांना त्यांना विनंती केली की हा जो काही पाऊस पडतो आहे तर त्यांचा विचार करून आमची प्रशासनातर्फे आम्ही त्यांना विनंती केली की आपल्या प्रश्नाबाबत शासन आणि महापालिका सर्व लोकप्रतिनिधी प्रशासन हे सकारात्मक आहे. निश्चितपणानं जागा प्राप्त होताच आपण त्यांचा तो जो प्रश्न आहे त्या बाबतीमध्ये पालिका सकारात्मक कार्यवाही करत आहे. आणि
नितीन भाऊ नमस्कार. नेमकं तुमचं म्हणणं काय आहे आणि या आंदोलनाला यश येण्यात तुमची भूमिका?
बघा, आसुडगावमध्ये जे लोक राहतात, डोंबोरीचा खेळ करणारे बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, आदिवासी असे सर्व मागासवर्गीय समाज हा मोठ्या प्रमाणावरती कायम पावसाळ्यामध्ये त्यांचे घरं तोडण्यात आले. त्यांचे घरं जे तोडण्यात आले त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. अशी परिस्थिती आहे की ह्या ज्या आमच्या कोलतेताई आहेत, त्या कोलतेताईंचे हे जे मिस्टर आहेत डॉक्टर साहेब, हे मंडळी पुलाखाली मुलांना शिकवतात. एवढं एक मोठं काम हे करतात, या सर्व मुलांना तिकडे शिकवण्याचं काम हे करतात. अशा परिस्थितीमध्ये मग काही कारणास्तव विकासाच्या अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेला काही भूमिका घ्यावी लागली आणि घर तोडावे लागले. आता ते डिमोलिशन जे झालं आज पावसाळ्यामध्ये झालं. आज आज पावसाळ्यामध्ये झालेलं डिमोलिशन, आमचे लोक राहणार कुठे, आमचे लोक जाणार कुठे? आमच्या शिक्षणाचा प्रश्न, आमच्या राहण्याचा प्रश्न, दो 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 पाऊस पडतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकार जर एवढं संवेदनशील आहे असं आम्ही मानतो, बोलतो, सांगतो, मग हे असं झालं कसं? मग एक तारखेला बसल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी पुढाकार घेतला. समितीला सर्व पदाधिकाऱ्यांना भेटलो. या ठिकाणी आमच्यासोबत असलेले सन्माननीय राष्ट्रीय बहुजन अधिकार संघाचे मोहितेजी, त्यांनी ज्यावेळी सांगितलं तर पहिल्याच दिवशी येऊन पहिल्या दिवशीपासून सात तारखेपासून या सर्व गोष्टींवरती न्याय कसा मिळेल ते आम्ही केलं. तर मग मधामध्ये अनेक आता अधिवेशन चालू असल्यामुळे अनेक वरिष्ठ नेते, अनेक आमदार, अनेक खासदार येऊन गेले, परंतु न्याय मिळण्याचा जो लढा आहे तो सतत शासनाच्या दरबारी आम्ही पाठपुरावा करत होतो. आणि मग इमिजिएटली मंत्री महोदय भुसावळताई त्यांनी ताबडतोब याची दखल घेतली. हे हा विषय देवेंद्रजींना सांगण्यात आला, हा विषय विषय एकनाथ शिंदेंना पण माझ्या माध्यमातून मी त्यांना कळवला. आणि ज्यावेळेस त्या दोघांना कळवल्याच्या नंतर राज्यमंत्री यांनी ताबडतोब त्या अनुषंगाने पुढाकार घेतला, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. काल मी स्वतः पनवेल महानगरपालिकेच्या इकडे आमची शिष्टमंडळाची कमिशनर सोबत बैठक झाली. मला फार आनंद झाला की ॲडिशनल कमिशनर आपले गावडे साहेब यांनी एवढी सविस्तर आणि पॉझिटिव्ह भूमिका घेतली.
गावडे साहेब.
एवढं सर्व दुःखामधून त्यांनी एवढं सांगितलं की अत्यंत गरिबीतून मी पुढे आलेले, मला माहीत आहे परिस्थिती काय असते. त्यांना परिस्थिती जाणीव असल्यामुळे त्यांनी सर्व पॉझिटिव्ह घेतलं. महानगरपालिका पॉझिटिव्ह घेत असताना शासन संवेदनशील आहे आणि शासन संवेदनशील असल्याच्या नंतर प्रशासन कसं संवेदनशील असतं याचं जिवंत उदाहरण आज आपण बघितलं. एवढ्या लांबून पाऊस घेऊन तिथे पनवेलमध्ये सुरू असताना देखील पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त आणि ॲडिशनल कमिशनर या दोघांनी या ठिकाणी डी एम सीला स्वतः पाठवलं आणि पत्र या ठिकाणी घेऊन आले. तसं पाहिलं असतं यांनी कालच आम्हाला पत्र दिलं असतं, पण त्यांनी म्हटलं नाही, सात तारखेपासून जे लोक तिथे बसलेले आहेत तिकडेच आम्ही आंदोलनच्या इकडे येऊन ते पत्र देणार. मला फार आनंद वाटला, मला फार आनंद झाला. मी कौतुक करतोय, मी अभिनंदन करतो पनवेल महानगरपालिकेच्या कमिशनरचं की त्यांनी दखल घेतली आणि त्यांच्या आमचे रविभाऊ घोडके घोडके हे डी एम सी आहेत, स्वतः डी एम सी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी मनापासून डी एम सी साहेबांचं पण देखील कौतुक करतो, आभार मानतो. काल डी एम सी साहेबांशी बोलताना मी बघितलं, डी एम सी साहेब देखील एक शेतकरीचे चिरंजीव आहेत. डी एम सी साहेब स्वतः गरिबीतून पुढे आलेले आहेत, त्याची जाणीव त्याच्या त्यांना असल्यामुळे ते या ठिकाणी ठामपणे राहिले. हे जेवढे लोक यांच्या ताकदीमुळे आणि ताईच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली, मोहिते साहेबांच्या नेतृत्वाखाली हे एवढे दिवस हे लोक जे या ठिकाणी उभे राहिले त्याच्यामुळे हे सर्व काही शक्य झालं. आणि मी या सर्वांना सांगतो की महाराष्ट्र शासन संवेदनशील आहे, बहुजनांच्या विषयावरती शासन संवेदनशील राहिलं पाहिजे. नाही राहिलं आणि असे काही आडवे प्रश्न आले आणि जिथे दुःख आहे, जिथे अन्याय आहे, तिथे जय भीम आर्मी बोलल्याशिवाय राहणार नाही, तिकडे राष्ट्रीय बहुजन अधिकार महासंघ बोलल्याशिवाय राहणार नाही. आणि जय भीम आर्मीचे महाराष्ट्राचे आमचे नेते डॉक्टर कोलते साहेब हे देखील याच्या पुढे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सर्व अन्यायाच्या विरोधात आवाज उचलतील. आपण सर्व मीडियांनी वेळोवेळी आम्हाला जे सहकार्य केलं या सर्वांचं देखील मी धन्यवाद मानतो. आणि मी हात जोडून शासनाने दखल घेतल्याबद्दल, मंत्रिमंडळामध्ये दखल घेतल्याबद्दल मी सन्माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदे, आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ आणि आमचे पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त ॲडिशनल कलेक्टर दीपन आणि डी एम सी आज जे भाऊ इथे रवी भाऊ इथे आलेत, मी सर्वांचं सर्वांच्या वतीने आ, आणि आमचे दोन लाडके आमदार आहेत तिकडे, आमचे आता नवनिर्वाचित एक आता आमदार आहेत आमचे पाटीलजी, विक्रम पाटील, माझे सहकारी आहेत, माझे बंधू आहेत. आम्ही बरोबर अनेक दुखासुखामध्ये लोकांच्या काम करतो, ते देखील आहेत. आणि तिकडे निवडून आलेले आमचे आमदार आहेत प्रशांतदादा ठाकूर, त्यांची वडिलांची परंपरा जी आहे, ठाकूर साहेबांची जी परंपरा आहे लोकांची सेवा करणं आणि अनेक प्रश्नांवरती याच्या पुढे प्रशांतदादा ठाकूरकडे देखील त्यांना सोबत घेऊन आम्ही सर्व प्रश्न मार्गी लावणार. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. आपण सर्वांनी सहयोग केल्याबद्दल मी तुमचं देखील ऋण व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
पनवेल महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय रवी सर गोडगे हे इथे उपस्थित झाले. काल पनवेल महानगरपालिकेमध्ये ॲडिशनल आयुक्त साहेबांशी मीटिंग झाली. त्यांनी सगळं सकार सकारात्मक यावरती निर्णय घेतले आणि यासाठी आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं असे माननीय देवेंद्र साहेब सोबतच एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्यमंत्री आपल्या माधुरीताई मिसाळ यांनी तात्काळ दखल घेऊन सर्व शासनाला, प्रशासनाला विनंती करून हा पुनर्वसनाचा विषय सोडवण्यासाठी मदत केली. सोबतच वर्षाताई गायकवाड यांनी सुद्धा फार मोठं योगदान आम्हाला मिळालं आहे. आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी हा तर हाऊसमध्ये विषय घेतला, जयंतराव पाटील साहेबांनी सुद्धा या विषयावर दखल घेतली. सोबतच आशिष शेलार साहेब यांनी सुद्धा या पुनर्वसनाच्या विषयाला हाऊसमध्ये संमती दिली. या सर्वांचे मी आभार मानते.